फंड सगळी मी बिल्डरला दिली ते कमी पडले म्हणून लोन काढलं आणि आता ही बिल्डिंग कॉर्पोरेशन कसं काय अनुजित दाखवत आहे जेव्हापासून घर घेतलं तेव्हापासून एक नोटीस किंवा एक अधिकारी येऊन सांगितलं नाही की ही बिल्डिंग गेली आहे आता हे नोटीस पाठवतात आणि बिल्डिंग तोड्याची भाषा करतात त्याच्यात टाकून मी घर घेतलंय आता ते घर तुटणार तुम्ही जायचं कुठे एसबीआय मधून लोन झालंय आमचं हे एसबीआयचे कागदपत्र एसबीआयचं लोन झालंय आणि पंतप्रधान आवाज योजना पण आम्हाला भेटली आहे सबसिडी दोन लाख बासष्ट हजार रुपये आणि आज बोलतात की रूम तुम्ही खाली करा मी अपंग आहे आणि आता माझे मिस्टर पण नाही आणि होते ना तेवढी कमाई त्याच्यात ते टाकून मी घर घेतलंय आता ते घर तुटणार तुम्ही जायचं कुठे माझे तीन मुलं आहेत शाळेमध्ये जातात ही बिल्डिंग साधारण तीन ते चार वर्ष झाले तेव्हापासून आम्ही इथे राहतो जेव्हापासून घर घेतलं तेव्हापासून एक नोटीस किंवा एक अधिकारी येऊन सांगितलं नाही की ही बिल्डिंग गेली आहे आणि आता इथे ये येऊन तीन ते चार वर्ष झाले आत्ता हे नोटीस पाठवतात हो आणि बिल्डिंग तोड्याची भाषा करतात ही हा कुठला न्याय सामान्यांचा न्याय आहे का हा म्हणजे जो जी ही गोष्ट आम्हाला अगोदर सांगायला पाहिजे आमचं रजिस्ट्रेशन कुठल्या हिशोबाने केलं आम्हाला टॅक्स कुठल्या हिशोबाने लावला पाण्याचं कनेक्शन कसं दिलं आणि सगळ्या गोष्टी केल्याच्या नंतर तुम्ही बोलता आण बोलता आणली गेली आहे हे कुठला न्याय आहे आणि आम्हाला न्यायाचं वगैरे काही नाही पण आमचं कुटुंब रस्त्यावर आलं तर याला जबाबदार कोण आहे या सगळ्या गोष्टी आम्हाला याचा अगोदर सांगा नंतरच आम्ही सांगू शकतो की बाबा आमचं काय आहे बी एम सी सर्वंट रिटायर झालेलं आहे मला रूमची गरज होती म्हणून मी इथे रूम घेतली रेराखाली बघून घेतली माझं रजिस्ट्रेशन झालं कॅनरा बँकेकडून मुलाच्या नावावर रूम बुक केली एकतीस वर्षाची फंड सर्विस सगळी मी बिल्डरला दिली ते कमी पडले म्हणून लोन काढलं आणि आता ही बिल्डिंग कॉर्पोरेशन कसं काय अनधिकृत दाखवत आहे हे सगळं ऑथोराईज करून द्यायला पाहिजे गव्हर्नमेंटने आमचे पैसे घेतलेले आहेत रजिस्ट्रेशनचे रेराखाली दाखवलं म्हणजे रेराचेही पैसे घेतले असतील हे सगळं लिगली करून द्यायला पाहिजे कॉर्पोरेशनने साहेब आमच्या घराला टॅक्स लागून दिन तीन वर्ष झाले आणि आज नोटीस येते रूम खाली करा म्हणसोनी आज आमची पूर्ण कागदपत्र सर्व रेडी आहे रजिस्ट्रेशन झालं आहे रेहरा बघूनसनी आम्ही रूम घेतलेली आहे रजिस्ट्रेशन वगैरे झाले आहे आणि आज नोटीस देत आहे खाली करा म्हणसनी आज आम्ही कुठं जायचं आहे आम्हाला याच्यावर विषयावरती न्याय पाहिजे सरकारकडून लोन पण झालं आहे आमचं एस बी आयमधून लोन झालं आहे आमचं हे एस बी आयचे कागदपत्र एस बी आयचं लोन झालं आहे आणि पंतप्रधान आवास योजना पण आम्हाला भेटली आहे सबसिडी दोन लाख बासष्ट हजार रुपये आणि आज बोलतात की रूम तुम्ही खाली करा आमची मागणी हीच आहे सरकारांना की जी फसवणूक केली के, के डी एम सी सरकारांना की त्यांना जे दोषी आहे त्यांना सजा द्यायला पाहिजे तर तुम्ही आम्हाला गरीब जनतेला सजा देता आमची बेचाळीस घराचे कुटुंब आहे ते बेघर होत आहे हे कुठे जायचं आज आमचे मुलांचे बारावी तेरावीची परीक्षा चालू आहे त्यांचं खर्च उठा असं आम्ही काय हे यांचं बघायचं की रूम शिफ्टिंग करायची खाली करायचं बोलता तोडणार आहे काय करणार आम्ही